हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा.
आजची मोहीम किल्ले सरसगड. चला.
पाली अष्टविनायकांपैकी गणपती बल्लाळेश्वर यांचे गाव आणि याच गावाच्या दक्षिणोत्तर सीमेवर सरसगडाची अजस्त्र भिंत उभी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गडाच्या पुनर्बांधणीसाठी दोन हजार होन मंजूर केले होते. स्थानिक पातळीवर या किल्ल्याला पगडीचा किल्ला असेही म्हणतात. जंगल पार करून बुरुजाच्या पायथ्याशी आल्यावर कातळ कोरीव गुहा लागते.
कलावंती जैसी चाहिए.
डोंगरदारेवरून गडाच्या माचीवर जाताना दोन कातळकड्यांमध्ये कातळात खोदलेल्या जवळपास शंभर पायऱ्या चढून आपण पाली दरवाजाजवळ येतो. प्रवेशद्वारानंतर देवडी पार करून दिंडी दरवाजाला लागूनच झेंडा बुरुज आणि तिहेरी तटबंदीची रचना आपणास बघावयास मिळते. सरसगड माची व बालेकिल्ला या दोन भागात विभागलेला गड आहे. बालेकिल्ल्याच्या पायथ्याला एक मोठा पाण्याचा हौद आहे आणि पुढे जाणारी वाट जरा जोखमीची आहे. बालेकिल्ल्याच्या माथ्यावर वाड्यांचे अवशेष आणि तलावालगतच केदारेश्वराचे मंदिर आहे. तर स्वतंत्र दिनानिमित्त केलेली ही गडभ्रमंती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.